नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत. आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज गणेश चतुर्थीतील 11वा दिवस आहे मित्रांनो, आणि आज 11व्या दिवसाचे गणपतींचं विसर्जन होणार आहे मित्रांनो. आज आमच्या पण गणपती बाप्पाचं विसर्जन आहे व वाडीतील गणपती बाप्पांचं पण विसर्जन आहे. ते सगळं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी गळते माळ, कंठी गळते माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. नाथा तुझ फळा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी, चंदनाची कुमकुम केशराई रे.
सगळ्यांका सुख समाधानान नांदवून माझ्या समर्था उत्तरोत्तर सगळ्यांचं उत्कर्ष करून मुलाबाळांका माझ्या सुखी ठेवून त्यांका माणसाचा शैक्षणिक प्रगती करा. सगळ्यांका या ठिकाणापासून परदेशापर्यंत असणाऱ्या सगळ्यांका माझ्या समर्था आपलं सुखपती देऊन नोकरी धंद्यात यश देऊन असेच आनंदान सगळ्यांका माझ्या समर्था वर्षाच्या वर्षात आनंदात घेऊन यावं.
सावकाश चला, सावकाश चला.
ए अजिंक्य, ए अजिंक्य, ए अजिंक्य.
तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, या संपूर्ण 11 दिवसांमध्ये मित्रांनो मी तुम्हाला जेवढे बाप्पा गणपती बाप्पा दाखवले ते आमच्या वाडीतील होते. पण चुकून ज्यांचा कोणता गणपती बाप्पा जो आहे तो शूट करायचा राहिला असेल तर माझ्याकडून त्यांची खूप खूप मी माफी मागतो. तर जर तुम्हाला व्हिडिओ असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Kokan Malvani Boy चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.